आता एकोणीस नंतरचा पुढचा काळ तसा सांगणं कितपत योग्य आहे पण सांगितला गेला पाहिजे का सांगितला गेला पाहिजे अगदी पहाटेच्या शपथविधीच्या बाबतीत त्याला पहाट म्हणत नाहीत असं दादा नेहमी म्हणतात पण कदाचित त्याच्या शपथविधीच्या अगोदर साहेब आपण पण साक्षीदार आहेत मी दादांना विनंती केली होती आज स्पष्टपणाने बोलतो कधीही बोललो नाही कारण इथं फक्त आणि फक्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे दादांचे एकनिष्ठ सहकारी आहेत म्हणून मी हे बोलायची हिंमत ठेवतो त्यावेळेस मी म्हणलं होतं दादांना तटकरे साहेब आपण साक्षीदार असाल तर हो म्हणा शपथ घेऊ नका का म्हणलो होतो काही गोष्टी कळाल्या होत्या त्या नम्रपर्यंत दादांच्या पायी माझं डोकं ठेवून जे तटकरे साहेबांनी बघितलं की म्हणलं दादा आपला घात होतोय दादांनी माझ्या डोक्यावर हात ठेवून म्हणले असला घातभीत काय होत नसतो पण शेवटी पाहिज ते झालंच त्यावेळेस पासून आपल्या या दादांना विलन आणि खलनायक ठरवायचं षडयंत्र त्यावेळेस पासून चालू होत काल शिडे येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शिबिरात धनंजय मुंडे वक्तव्य केले की पार्टीचा शपथविधी हे एक षडयंत्र आहे या शपथविधीला जाऊ नका असं मी दादांना सांगितलं हे संपूर्णतः सपशेल खोट आहे त्यांनी त्याबाबतीत दाखला दिलाय की सुनील तटकरी त्या वेळेला बरोबर होते सुनील या यासंदर्भातला खुलासा करणे गरजेचं आहे परंतु धनंजय मुंडे हे सध्या त्यांच्यावरती होणारे हल्ले आंदोलनं निदर्शनं यामुळे ते लक्ष विचलित करण्याचा प्रयत्न करीत आहेत खऱ्या अर्थाने पाठीचा शपथविधी आणि परभणीमध्ये घडलेल्या घटना याचा अर्थार्थी काहीही संबंध नाही परंतु त्यातचा संबंध लावण्याचा ते प्रयत्न करत आहेत त्याचा बळी मी जातो आहे असं सांगताय परंतु त्याचा काही संबंध नाही धनंजय मुंडे सबशेल खोटं बोलत आहे आणि अशा प्रकारचं कुठलंही षडयंत्र हे त्यावेळेला केलं गेलं नव्हतं हे संपूर्ण महाराष्ट्राला ठाऊक आहे आज पाच वर्षानंतर ही गोष्ट धनंजय मुंडे उघड उघड करत यावरूनच त्याच्यामध्ये किती तथ्य आहे हे समजते